बॉसच्या घरातील सगळे स्पर्धक प्रेक्षकांना प्रचंड आवडत आहे. त्यातही या घरात टिकून राहण्यासाठी प्रत्येकजण वादविवाद करताना दिसतोय. सुरुवातीला निकी तांबोळी ही एकच स्पर्धक होती जी प्रत्येकाशी भांडत होती, पण आता तिच्याबरोबरच जान्हवी, आर्या देखील प्रचंड भांडताना आपल्याला दिसत आहेच. याच घरातील janhvi killekar आम्ही तुम्हाला काहीतरी खास गोष्टी सांगणार आहोत. जान्हवी आपल्याला नुकतीच भाग्य दिले तू मला या कार्यक्रमात दिसली होती. भाग्य दिले तू मला या कार्यक्रमात तिने खलनायिकेची भूमिका साकारली होती. ती खलनायिका असली तरी तिला प्रेक्षकांचे चांगलेच प्रेम मिळाले होते. याआधी तिने जय जय स्वामी समर्थ या मालिकेत देखील काम केले होते. जान्हवीच्या हॉट पर्सनॅलिटीची, तिच्या फिगरची नेहमीच चर्चा सोशल मीडियावर तिच्या चाहत्यांमध्ये रंगलेली असते. पण तुम्हाला माहिती आहे का, जान्हवी ही 8 वर्षाच्या मुलाची आई आहे. जान्हवीचे लग्न किरण किल्लेकर यांच्यासोबत झाले असून तिचा हा प्रेमविवाह होता. त्या दोघांची भेट एका डान्सिंग क्लासमध्ये झाली होती. या भेटीचे रूपांतर प्रेमात झाले आणि त्यांनी काहीच वर्षात लग्न केले. janhvi killekar हे देखील तिचे नाव लग्नानंतरचे आहे. तिचे माहेरचे खरे नाव भावना गायकवाड आहे. भावनाच्या सौंदर्याची नेहमी चर्चा रंगलेली असते. तिने मिसेस रायगड हा किताब देखील जिंकला आहे. जान्हवीला तुम्हाला या कार्यक्रमात पाहायला आवडेल का? जान्हवीला तुम्हाला टॉप 3मध्ये पाहायला आवडेल का? जान्हवी लवकरच घरातून बाहेर पडावी असं तुम्हाला वाटते? असे कमेंटद्वारे तुम्ही नक्कीच कळवा. तसेच अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.